बातमी निलेश चव्हाण याच्या संदर्भात. निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. शिवाजीनगर कोर्टानं हा निर्णय दिलाय. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याचा निलेशवर आरोप आहे. वैष्णवीनं मृत्यूपूर्वी निलेशला फोन केला होता. सरकारी वकिलांनी कोर्टामध्ये हा दावा केलाय. निलेशनं वैष्णवीला करिश्मासोबत मिळून त्रास दिला. केवळ वैष्णवीचं बाळ निलेशकडे असल्यानं नाव गोवण्यात आलं. निलेश चव्हाणच्या वकिलानं हा त्यानंतर युक्तिवाद केलाय. मात्र निलेश चव्हाणला 3 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर कोर्टामध्ये नेमका काय युक्तिवाद झाला तो पाहूयात. निलेशकडे बाळ असल्यानं प्रकरणात नाव रिकव्हर करायचं आहे, ते गोवलं गेलंय असं आरोपीचे वकील म्हटले. तर निलेश मोबाईल आणि त्याचं नाव रिकव्हर करायचं आहे असं सरकारी वकिलानं म्हटलंय. निलेशकडून बंदुकीचा गैरवापर नाही असं निलेशच्या वकिलानं म्हटलंय, आरोपीच्या वकिलानं म्हटलंय. तर वैष्णवी मृत्यू प्रकरणामध्ये निलेश चौकशी गरजेची आहे, निलेशची चौकशी गरजेची आहे असं सरकारी वकिलानं म्हटलंय. तर हा युक्तिवाद झालेला आहे आरोपीचे वकील आणि सरकारी वकील यांच्यामध्ये. निलेशवर गुन्हे दाखल का करण्यात आले असं आरोपीच्या वकिलानं युक्तिवाद केला. तर निलेशचा करिश्मासह वैष्णवी यांना त्रास दिलेला आहे, सरकारी वकिलानं हा युक्तिवाद केला आहे. व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या विरोधामध्ये पुरावे जमा करा असं आरोपीच्या वकिलानं म्हटलं. तर करिश्मा शशांकचा मोबाईल निलेशकडे होता असं सरकारी वकिलानं युक्तिवाद केलाय. सर्व कलमे अजामीनपात्र आहेत, पोलीस कोठडीची काय गरज असा सवाल प्रश्न आरोपीच्या वकिलानं उपस्थित केला. तर काही कलमं जामीनपात्र, त्यासाठी निलेशची कोठडी हवी असं सरकारी वकिलानं म्हटलंय. Vaishnavi Hagawane यांच्या मृत्यूपूर्वी निलेश चव्हाणला फोन आला असा सरकारी वकिलांनी युक्तिवाद केलाय.